श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, मतदान केंद्रावर कडक पोलीस बंदोबस्त. श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासूनच मतदान प्रक्रिया सुरू झाली असून शहरातील विविध मतदान केंद्रावर उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळत आहे. सकाळपासून अनेक मतदारांनी मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लावून आपला मतदानाचा हक्क बजावण्याची बजावण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवली. दरम्यान काही मतदान केंद्रावर किरकोळ गोंधळाच्या घटना घडल्याने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने तातडीने मोठ्या प्रमाणात बंदोबस्त उभा केला. सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण शहरातील मतदान केंद्रांना अक्षरशः छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि डीवायएसपी जयदत्त भवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दल तैनात करण्यात आले. दुपारच्या सुमारास वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतः सर्व प्रमुख मतदान केंद्रावर भेट देत पाहणी केली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले की मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पुरेशा प्रमाणात पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था केली आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवा किंवा चुकीच्या गोष्टींवर विश्वास न ठेवता भीतीमुक्त वातावरणात मतदान करावे. मतदान केंद्रावरील सुरक्षेसाठी स्थानिक पोलिसांसोबत राज्य राखीव पोलीस दल, होमगार्ड तसेच तुकडीतील अधिकारीही तैनात करण्यात आले आहे. काही केंद्रावर सीसीटीव्ही देखील बसवण्यात आले असून सर्व घडामोडींवर सतत नियंत्रण ठेवण्यात येत आहे. प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत मतदारही सहकार्य करत असल्याचे दिसत आहे. अनेक वरिष्ठ नागरिक, महिला आणि युवा मतदारांनी शांततेत मतदान करून लोकशाही प्रक्रियेस हातभार लावला. श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे.